तुझी कला दाखवून मध्ये दे आम्हाला.
जोडी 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 जोड ही जोड.
हे गाईज, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव Aayush Madhavi. तर आपले बरेच दिवस ब्लॉग येत नव्हते, कुठं जातच नव्हते ॲक्च्युली. तर आज पुन्हा एकदा आई माऊलीच्या भेटीला आम्ही निघतोय. म्हणजे रितुसा येणार आहेत भिवंडीवरून, तर मी इथून जाईल तिकडे. तयारी बियारी झाली, आताच कॉलेजवरून पेपर देऊन आलो आणि लगेच एकविरेला निघालो आहे. तयारी झालेली आहे. इथं आमची मम्मी. आता निघू आम्ही, म्हणजे मीच चाललो आहे आणि तिकडून रितुसा येतील, ते भेटतील. खूप मजा मस्ती करणार आहोत, कंटिन्यू राहा. फायनली आता निघतोय घरातून. इथं कोण बसले? काकाला बोलता चला सोडायला, ज्यूस पिवता तरी नाही काय, चला ना. इथं मम्मी. चला मग आता रिक्षाला जायला लागल. फायनली पोरं आता आलेले आहेत.
अब्दुल सोडा म्हणा भाई.
फसल्या जवळजवळ 1.5 तास थांबवला. आता आल्या सगळी गँग. त्यांचं चालू पण झाला काम. माणूस आणले भाड्यान काम करायला आणि अजून रस्ता माहित नाही. निघले बदलापूरला आहे.
नाही, तिकडून टर्न गेलो असतो ना आपण.
यो यो गुगल मॅप, गुगल मॅपचा भाऊ आहे यो. काय झाला? ही बघा, ही जोड, ही जोड, ही जोड, ही जोड, ही जोड. ए ए, दे इथं दे. पोरं थांबले आता जरा गाडी सीएनजी टाकायला. फुल डायरेक्ट टाकी फुल. गाईज, फार्म हाऊस बुक करत घेतले.
अरे यार भाई, मेरे ऊपर भरोसा रखो, आपके ऊपर मैं आपका नाम नहीं डूबने दूंगा मैं, आप बिल्कुल टेंशन मत लो. हाँ, नहीं नहीं यार भाई, अरे बिल्कुल नहीं. हाँ बस क्या भाई, बस आपके ऊपर.
खाना बनाने के लिए तो
ठीक है, हाँ ठीक है.
गाईज, जवळजवळ 7 वाजून गेला, आम्ही अजून काही पोहोचत नाही, अजून काही घाट लागला नाही. इथं हालत बघा पोरांची कशी झाले. चालल्यात खरं, आपण राहायचं कुठं तेच फिक्स नाही अजून. काय विला नाही, काही भेटत नाही अजून. ते अजून त्याची तयारी झाली. हॅलो, यो काय ऐकत नाही. मेरे बाबू ने ताना दाया.
खाया खाया.
यो बघा पासवले.
चला भेटतो पुढे तुम्हाला. काहीच आता घाटात आहे आम्ही सगळेजण. आता जवळजवळ 8 वाजलेत, लेट झाला भरपूर आम्हाला. आता शिंगरोबा देवाच्या इथं पाया पडू निघू. करण मामा
महाराज की
जय.
चप्पल माझी, माझं लक्ष नसेल चप्पल.
तर गाईस फायनली आता आम्ही
झोपले रे.
काय बोलताय, बैरीदेवाच्या मंदिराच्या इथं आलं. अरे बोबडीवाला लागली आता, आता एवढा थकले.
आई माऊलीचा आये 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 एकविरा माते की तुला मानते
आणि
पावली गो आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली गो आई माझी कोणाला पावली, कोली गेलो काना गो कोली गेलो काना, पावली मध्ये गो
पाकाच्या महिन्यामध्ये चाप्याला गुरु येते गो, चाप्याला गुरु येते चाप्याला गुरु येते गो, चाप्याला गुरु येते.
दारू दारू आई तुझे दारा, आई तुझे दाराशी घालू चापा गो, आई तुझे दाराशी घालू चापा, आई तुझे कानाशी भरू कोपा गो, कानाशी भरू कोपा. उठे गुलाल डोंगर जायला आई तुझे कारले डोंगरावर उठे गुलाल, डोंगर जायला आई तुझे कारले डोंगरावर उठे गुलाल. ए माता टेकूनशी चढतो पायरी,
आई तुझे कारले डोंगराला,
माता टेकूनशी
चढताव पायरी, आई तुझे कारले डोंगराला.
पाच पायरी वर
चढूनशी आई रूप तुझं दिसतंय आम्हाला,
पाच पायरी वर चढूनशी आई रूप तुझं दिसतंय
आम्हाला. तुझं नाव आई मुखान गो जल्लोष करता आई तुझ्या नावाचा.
आहे
तर गाईच फायनली आम्ही एकविरेला पोचलेलो आईच्या दारी. आता जेवणासाठी लेट झालं आहे भरपूर. जेवणासाठी आता चिकन मटन घेऊ मस्त आहे की खायचा आता दबाके, रातभर मजा मस्ती करायची. अर्धी जणं गेल्यात तिकडे रूमवर, आता आम्ही जातोय भाजी घ्यायला. चला भेटतो तुम्हाला पुढे. आपली गाडी भाजी घ्यायला गाडी काय ऐकत नाही.
अलग ऍक्टिंग काय ड्रेसिंग <laughs> मलिंगाचा भाऊस.
मोठा घे, मोठा हात घाल, मोठा हात घाल.
जेवायची तयारी चालू आहे. घरा कधी कामं केले का? हा, घरा कधी कामं केले का? इथे
हे ज्याला पाहिजे त्याने घ्या का बिंदास.
स्टॉक थंडा ठेवले. तो जुगाड बघा, जुगाड बघा थोडासा.
तर गाईज, मी आता बनवतोय बटर चिकन. तर बटर चिकनला पहिले आपण चिकन आहे, त्याला आपण नको नको, लांब होते.
स्वाद काय गाईज, मला काय वाटत नाही यांचा काय व्हायचा.
काय उद्याचं होल ना भावा.
हाणले कुठला कुक बोल ना, जेवायला भेटेल ना आम्हाला नीट?
ए माझं नाही भाऊ, भरोसा नाही.
हा? नवीन रेसिपी तयार केली.
अरे का बहीण आहे बहीण.
तेलमध्ये जलजिरे टाकत घेतले.
बस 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 बस, जाम टाकले.
पी आता पी.
अरे पण खालच्या होत्या.
गाईज, काजू चोर बघा हे.
मला नाही ते त्याला
तीन राहिलेलं.
भाजी टाकायला काजू नाही राहत.
त्यांची तोंड आण का?
आलेले इथं करण मामा आलेले आहेत.
अरे माझं नको टाकू.
ई टाकाल मी, ई टाकाल. ये तो डालेगा मैं. ओ बाबा हो हो. कांदा
मित्रांनो, फायनली आपलं बटर चिकन झालेलं आहे. आता तो कसं झालं तुम्ही बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या.
चला चला
काय भाऊ?
चेक करा, चेक करा. त्याला खडं दिसत नाही रे.
स्मेल तर अमेझिंग. कडे आतमध्ये ते दिसणार नाही, पण स्मेल तर अमेझिंग. लाईक करा आपल्या चॅनल.
जरा कधी कामा केले का? जरा कामा केले का? वन साइड कामात आले. अरे मी पण हातभार लावता, नंतर नको बोलायला बाबा.
तर हे गाईच, सकाळचे आता 5 वाजून गेले. आम्ही वरती चाललोय. आम्हाला आरती पाहिजे होती म्हणून आम्ही वरती. रात्री काही झोप झाली नाही, पोरावी काही झोपून दिला नाही, रातभर जागे आहेत, शूट काही घेतलं नाही, थकलेलो, मजा करत होतो. तर आता वरती चाललो आहे आम्ही सगळेजण, आरती पाहिजे घ्यायची आईची म्हणून. कंटिन्यू दाखवतो पुढे काय काय मजा मस्ती होते. जर ब्लॉग आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढे. जय एकविरा. जय उदो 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 उदो.
आई माऊलीचा, आई माऊलीचा,
जय.
कोण कोण सदानंदाचा, आई माऊलीचा.
गाईस, पोर आले पाहिजे येल को उदो. हॅलो हॅलो. आई, 2 मिनिटं पण नाही झाली, हापसा हापसा हापसी चालू झाली हो. आम्ही
माते की.
चला चला.
भैरवनाथ वस्ताद की.
Hello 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 hello.
माते की जय.
हे युपी वाला भैया बघा, महाराष्ट्र आला, बिहार.
बिहार वाला.
तुला.
तू गप्प बस ना, बालिश बुद्धी.
या.
याला मारीन बिरीन ना मी. याला बसव का?
हॅलो.
जा जा, लात नाही घातली मी.
आयला जा.
नाही घातले बोलतो मी, स्वतःहून मान्य करतो.
या शा हा शे.
एकविरा माते की, आई माऊलीचा.
तर गाईज, फायनली आमचं दर्शन झालेलं आहे माऊलीचं. आता आम्ही थोडे फोटो बिटो काढू आणि मग खाली जाऊ वापस, मजा मस्ती करू.
काय भाई भाई,
आणि इथं आपली पोरं. <laughs>
सबर कराई, बिंदास, टपाटप, टिप टॉप.
क्लास.
ए काय गाईज, आता फोटो बिटो सगळा काढून झाले पोरांचा.
नाही नाही.
इथे चड्डी घालतोय.
<laughs> इथे पॅन्ट घालायला लागली.
मी जाम डिप्रेशन मध्ये आहे.
आपल्या भाई पोरं आले चहा प्यायला.
ते कालचं गप मला पुष्करचं लक्ष नसतं ना, अख्खं खपवलं असतं मी.
चॉकलेट बघ काय.
आयुष तुला पाहिजे का काजू पाहिजे? काजू पाहिजे.
गोव्याला आले का?
काय रे, काय रे
गोव्याला आले?
गोव्याला नाही रे.
इथे
तुझं लक्ष नसतं तर अख्खं काजू खपवलं. ए मटन बनवू रे, मटन वाले.
हा मटन वाला, आज मटन बनवणार आहे.
नाही, आज नाही, आज मी आज काय बोलायचं नाही.
अरे इकडे काय ते काय केलता? बटर चिकन केलता, तोंडात नाही घातला कोणी, फेकून दिला.
तो तुझा काय चुकला माहित आहे का? ते बॉईल करायचं होतं.
हे किती पण खाले, किती पण काय केलं तरी पण हे आपलं नाव खराब करणार.
नाही नाही नाही, ते बबल्याचं दात दुखायला लागलं बबल्याचं.
कडक तो बॉईल करायचा आहे तुला.
ए बबल्या कुठे आहे बबल्या?
जलतात रे पुष्कर, जलतात. फोटो आपला.
ए
गाईच या जेवण बनवायला घेतले. मला काही येत नाही, मी फॉर्मॅलिटी करतोय फक्त, नंतर बोलायला नको का येऊन काही केला नाही. बाकी खूप माग आहे तुमच्या, खूप दाखवा.
बघू शकता तुम्ही.
1.5 तास झाला. गाईच पोरा बघा कशी बिलागल्या नुसती
छत के ऊपर है क्या ते?
नुसती पबजी.
बाबा आमचा सक्सेसफुल.
कोण मेला? बरोबर मेला. असे मी फायदा नाही बरं. हसला मार माझ्या आजी.
टाक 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 वरून टाकू दे, टाकू दे, टाकू दे व्हिडिओ.
इथं आमचा मलिंगा, कार्बन कॉपी मलिंगाची.
नुल्ला परले. ए
गाईज फायनली सगळा आवरलेला आहे आम्ही सगळे. साफसफाई काही काम केलं नाही, काही काम केलं नाही. हा एकदम मोकाट. हा सगळं साफसफाई भांडी गिंडी घातली. आता घरी निघणार आहोत आम्ही, सीधा घरी झोपाची.
मी कुठून घेता वाटला तर मला इथून झोपून दे बाबा.
लगेच जागा पकडायला. याची हालत खराब आहे.
अरे ये ना तुझ्या
तर गाईज फायनली आम्ही घरी निघलेलो आहे. सगळा आटपला झाला एकविरेची ट्रिप. दमल्या सगळी, हालत खराब केल्या सगळ्या पोरावी.
रात्रभर झोपलो नाही आम्ही.
रात्रभर झोपून दिला आणि आता पण झोपलो नाही.
जय वरुण ये.
उमसले पुरा.
ये ना.
यो मलिंगा.
ए व्हॉइस बीस बघ कोण थांब, अरे ब्लॉक काढायला लागला.
ऍक्टिंग मत कर, ऍक्टिंग मत कर, ऍक्टिंग मत कर.
मामा खवलला
हा आम्ही चाललो फायनली घरी. आता येऊ वापस
पुढच्या महिन्यात.
पुढच्या महिन्यात आईच्या जत्रेला.
अरे कोणाला मॅच लावायची इकडे 2:30 वाजता झाले.
अरे या मॅच चालू कर. यांची अक्कल कुठं घाण ठेवलेली. आवडा बर्फ घेतले, ती लंगडी कावडी.
दोन अण्णा तुला आहे का एअरपोर्ट?
हा
दोन टोपण आपल्यावर.
अरे पण ती टोपा ठेवशाल तुम्ही, पण पाणी सांडणार नाही का?
टोपण झाल.
वा वा.
तो बाजूला पाहायला चालला का आईला.
हे आईच. तर आता आपली पब्लिक जरा थांबले नाश्ता करायला. काहीच पोरं थांबले ना आता जरा नाश्ता करायला. दादूस का आलाय मंचुरियन खायला.
बंधुआ
काय बोलतो दादूस?
मस्त मस्त बाबा. कुठला तुमचा? हा तू
भिवंडी गांबा,
भिवंडी.
आला, तू आला.
भिवंडी गांबा.
लागले ना.
म्हणजे थोडा बर्फ घेतला पोरांना थंडावा वाटायला. बोला आता दादूचा गरम गरम आपण भज्या खाऊ.
भज्या मंचुरियन.
मंचुरियन मी वडापाववाला म्हणून आता भजी बोलू का ना भाई. त्याचं काय टेन्शन नाही, पण तू तुझी कला दाखवून मध्ये दे आम्हाला. म्हणजे हा घेऊ गरम गरम तेल.
आई ये थांब, ये थांब, प्लीज काहीतरी बोलला.
गरम आहे बादशाह, गरम आहे.
हे काय हे खायला घ्या.
काही इथं दादू ही आपली पोरा बघा, तोंडा बघा यांच्या, पाणी सुटले साप तोंडाला यांच्या आता. हो करण मामा ऐकत नाही गाडी मला.
मी काढून दाखवू का? मी काढून दाखवू का?
हा काढ काढ काढ, चल काढ काढ,
पाण्यात टाक दादा ते.
चल गाईच.
पाण्यात टाक दे दादा, मी काढून दाखवतो.
<laughs>
बुट्टी बघ एवढे, बुट्टी बघ.
बुटीच्या पुढे आला आला उंट आला. <laughs> आता मस्त आहे की दादूसनी मंचुरियन बनवून दिले आपल्याला खायला. आपली पोरं इथं खातात आहे. कसा आहे टेस्ट बिस्ट?
एक नंबर.
Aayush Madhavi माझ्या भावाला सपोर्ट करा फुल, सबस्क्रायबर फुल टॉपनी झालं पाहिजे, लवकर आयडी मॉनिटर झाला पाहिजे. आणि ही रील ना सर्वांना शेअर करा भाई. हा?
धन्यवाद दादू, धन्यवाद.
मला लगेच स्टोरी होतो, मी भाई लगेच मेन्शन बॅक करतो. सर्व फॉलो करा भावा. Thank you भावांनो. मिक्स बीक्स नाही ना?
दादाने मस्त आपल्याला खाऊन दिला. गाईज आमच्या टेम्पोचा टायरच पंक्चर झाला.
पंक्चर निघलेले.
हजार
यो पण पंक्चर झालेलाच आहे.
हजार का मटका. बदलापूरला आलो आणि ऑलमोस्ट पोचल्यात जमा आणि टायर पंक्चर बरा झाला पण बघितला ते होता ना अंत
आणि टायरच घुसले.
ए ते आधीच आहे तिच्या यार मागं ना.
नुसता खड्डा बिड्डा काही बघत नाही, धाड धूड धाड धूड धाड धूड.
आम्हाला त्या गुन्हे आहेत मागं भावा.
एवढा प्रॉब्लेम नाही जाम.
हा आम्हाला कोणी
पोरं नाही.
एकदा पंक्चर झाला काय असंच आहे ट्यूबलेस.
यो टूथब्रश. मंडळी तुम्ही इकडून जाईल, हे जातील भिवंडीला. भेटू नवीन ट्रिप मध्ये वापस. चला बाय.
एलिफंटाला.
हा हेलिपंटाला जा. चालेल चला चला गाईज. हो गाईज चला चले.
बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.